सांगलीत राष्ट्रवादीचे नेते शरद पवार यांनी मराठा आरक्षणाबाबत आपली भूमिका स्पष्ट केली आहे. केंद्र सरकारने मराठा आरक्षणासाठी पुढाकार घ्यावा आणि राज्यातलं 50% आरक्षण 75% करावे, त्यासाठी विधायक दुरुस्तीसाठी आपण त्यांच्या बाजूने राहू, असे देखील शरद पवारांनी स्पष्ट केलं आहे. तसेच लाडकी बहीण योजनेमुळे राज्यातल्या आरोग्यसेवेवर परिणाम झाल्याची टीका देखील पवारांनी केली आहे. यावेळी पत्रकार परिषदेत बोलताना ते म्हणाले, marathi भाषेला देण्यात आलेल्या अभिजात दर्जाचं स्वागत आहे. निर्णयाला उशीर झाला पण आपण त्याचं स्वागत करू. पण राज्यात marathi शाळा आणि marathi शाळेत जाणाऱ्या मुलांची संख्या कमी होत आहे, त्याकडे सरकारने लक्ष दिलं पाहिजे, असंही ते म्हणाले. मराठा आरक्षणाबाबतीत पवार म्हणाले, मराठा आरक्षणासाठी केंद्राने पुढाकार घ्यावा, आरक्षण विधायक मध्ये दुरुस्ती करावी, आपण सरकारच्या बाजूने राहू. 50% आरक्षणावर जाता येत नाही, पण त्याच्यावर जायचं असेल तर संसदेत बदल केला पाहिजे. दुरुस्ती करायला काय हरकत नाही, त्यामुळे 50%चं 75%वर जायला पाहिजे. तमिळनाडूमध्ये 78%वर आरक्षण जातं तर महाराष्ट्रात 75वर का होऊ शकत नाही? आणि 75% झाल्यास सगळ्यांनाच आरक्षण मिळेल, ज्यांना मिळालं नाही त्यांनाही मिळेल, कोणताही वाद उरणार नाही, असंही शरद पवार म्हणाले. राज्यातील जागा वाटपाबाबत शरद पवार म्हणाले, जागा वाटपाचा विषय लवकर संपवावा, लोकांच्यात लवकर जाऊया, वेळ थोडा राहिला आहे. महाराष्ट्रात लोकांना बदल हवा आहे, लोकमत अनुकूल आहे, अनुकूल लोकमताचा आदर केला पाहिजे. येत्या 7, 8 आणि 9 ऑक्टोबर रोजी महाविकास आघाडीच्या नेत्यांची बैठक होणार आहे. याआधीही आगामी निवडणुकीसाठी महाविकास आघाडीच्या नेत्यांच्या बैठका झाल्यात, काही गोष्टीवर अंडरस्टँडिंग झालं आहे, असंही पवार म्हणाले. प्रकाश आंबेडकर आणि शरद पवार हे आता मराठ्यांचे नेते झाले आहेत, हे या केलेल्या टीकेवर बोलताना कालच्या निवडणुकीमध्ये पाठिंबा लोकांनी कोणाला दिला हे बघितलंय. ज्यांना राज्यात एक सुद्धा जागा मिळत नाही त्यांनी इतरांच्या संबंधित भाष्य करावे आणि मीडियामध्ये नाव छापून येण्यासाठी ठीक आहे, असा टोला त्यांनी लगावला. राज्यात स्थापन झालेल्या संभाजीराजे शेट्टी आणि बच्चू कडू यांच्या तिसऱ्या आघाडीवरून टोला लगावताना शरद पवार म्हणाले, हे लोक एकत्र येत असतील तर साहजिकच परिणाम होणार. संभाजीराजे हे महान घराण्यातले लोक आहेत, त्यामुळे आमचे झोपी गेलेले आहेत, आम्ही भयंकर अस्वस्थ आहोत, आता आमचं काय होणार हा प्रश्न पडलाय, असा टोला लगावला. महाराष्ट्रात अमित शहा यांच्या दौऱ्यावरून बोलताना पवार म्हणाले, देशाचे गृहमंत्री महाराष्ट्रात येतात आणि भाषण काय करतात? शरद पवार आणि उद्धव ठाकरेवर लक्ष ठेवा, विरोधी पक्ष तोडा ठोका अशी भाषा वापरतात आणि हे कायदा सुव्यवस्था ज्यांच्या हातात आहे ते अशी भाषा वापरतात, अशी टीका त्यांनी केली. राज्यातल्या लाडक्या बहिणी योजनेवरून सरकारवर टीका करताना शरद पवार म्हणाले, राज्य सरकारकडून लाडकी बहीण योजनेवर पैसे खर्च करण्यात येत आहेत, मात्र त्याचा परिणाम हा राज्यातल्या आरोग्य सेवेवर झालेला आहे. अनेक रुग्णालयांच्या योजनेचे बिल ही थकलेली आहेत. माझ्याकडे सांगलीतल्याच एका सिद्धिविनायक कॅन्सर हॉस्पिटलचे प्रश्न आलेला आहे. त्यांच्या हॉस्पिटलची बिल हे राज्य सरकारकडून थकल्याचे सांगण्यात आलं आहे. त्यामुळे योजनेवर पैसे खर्च केले जात आहेत, त्याचा परिणाम राज्यातल्या आरोग्य सेवेबरोबर इतर योजनांवर देखील होत असल्याचे शरद पवार यांनी म्हटलंय.
अजितदादांकडून बारामती विधानसभा न लढवण्याचे संकेत, मी जो उमेदवार देईल त्याचं काम करा. विधानसभेला आमच्या कुटुंबातील जास्त सदस्य फिरताना दिसणार नाहीत.
असं काल स्टेटमेंट माझ्या माहितीत आहे.
काल बोललं
त्यांनी असंही स्टेटमेंट केलं होतं की आम्ही जी चूक केली लोकसभेला, घरातून बाहेर पडलो आणि माझ्याच कुटुंबाच्या विरोधात मी लढलो, ही गोष्ट चुकीची होती आणि ती कोणी त्याची पुनरावृत्ती करू नये.
त्यांनी ना
हां, अजित पवारांनी.
दादा.
त्यांनी पुनरावृत्ती करू नये असं त्यांचं मत आहे.
हम्म.
ते अजून पुनरावृत्ती करणार आहेत ते
म्हणजे त्यांची एक तिथे गेल्या मग कोंडी झाली अशी वाटते का ते?
मला माहीत नाही.
मराठा आरक्षणाला तुम्ही पाठिंबा दिलात, पण तुम्हाला असं वाटतं का की बाकीच्यांचं पण आरक्षणाचा विषय सोडवून मराठा आरक्षणाचा पण प्रश्न सोडवता येऊ शकतो?
पुनरावृत्ती येऊ शकते की असं आहे की आता 50%च्या वर जाता येते. 50%च्या वर आरक्षण हवं असेल तर पार्लमेंटमध्ये कायदेशीर दुरुस्ती केली पाहिजे. काय हरकत आहे दुरुस्ती करायला? आत्ता 50%पर्यंत आरक्षण आहे, जाऊया 75%पर्यंत. एक काळ असा होता की तामिळनाडू राज्यामध्ये आरक्षण हे जवळपास 78%पर्यंत होतं. तामिळनाडूमध्ये एकेकाळी 78 होऊ शकतं, तर महाराष्ट्रामध्ये 75 का होऊ शकत? म्हणजे 50 तर आता आहे, 75 व्हायचं म्हणजे 25 वाढवावं लागेल. 25 वाढवलं तर ज्यांना मिळालं नाही त्यांचा विचार करता येईल, जिथं कमी आहे त्यांचा विचार करता येईल, याच्यात कुठलाही वाद राहणार नाही. आणि माझं स्वच्छ मत आहे की याच्यामध्ये केंद्र सरकारने पुढाकार घ्यावा, पार्लमेंटमध्ये दुरुस्ती आणावी. आम्ही सगळे लोक जे काही आमचे सभासद असतील आम्ही त्यांच्या बाजूनं मतदान करू, त्यांना साथ देऊ.
पण याच्या मग आडवं कोण पडतंय आतापर्यंत तुम्ही इतिहास तुम्हाला?
माहिती नाही त्याची, बोलावं लागेल.
विधानसभा निवडणुकीच्या.